तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. आज आम्ही गेलो होतो कर्नाळा फोर्टला. तर कर्नाळा फोर्टला जाण्यासाठी आम्हाला कर्नाळा पक्षी अभयारण्यातून जावं लागतं. अशा प्रकारे कर्नाळा पक्षी अभयारण्यात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शंभर प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात, वेगवेगळे पक्षी पाहायला मिळतात. त्याच्यामुळे दृश्य असं आकर्षण असू शकतं. आपण चला चालू करू. तर आमचा मित्र केतन जोशी जे कुडाळवरून खास आले आहेत कर्नाळा फोर्टला जाण्यासाठी, तसंच तसेच आपल्याबरोबर किरण चव्हाण, देवीदास गावडे खास कुडाळवरून आलेले आहेत.
नमस्कार. हॅलो.
आणि स्वतःचे
आणि माझं नाव मयूर घाडीगावकर, आमचे कॅमेरामन शुभम गावकर. आणि आता चाललो आहेत कर्नाळा फोर्टवरती. हा पनवेलवरून आलो आम्ही.
भेटू आपण.
पनवेलवरून तब्बल एक तास लागतो कर्नाळा बर्ड सेंच्युरीला यायला. इथून आता एक दोन तासाचं अंतर आहे. तर चल चला ट्रेकची स्टार्ट करू.
चढताना जरा प्रॉब्लेम होतोय.
तर अशा प्रकारे आम्ही वीस पंचवीस मिनिटाचा प्रवास करून वरती आलो आहे. आमच्याबरोबर लोक पण येत आहेत, त्यामुळे गर्दी असेल अशी वाटते आहे, दाट शक्यता आहे. तशी या किल्ल्याची समुद्र सपाटीपासून जी उंची पाहता तर ती चारशे पंचवीस फूट आहे. आणि हा किल्ला शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तर साली जिंकला होता. त्याच्यानंतर सोळाशे ऐंशी सा ऐंशी साली शिवरायांच्या निधनानंतर निजामशाहीने आपल्यावर किल्ल्यावर ताबा परत घेतला. तर अशा प्रकारची फो थोडी थोडी बातमी आपण पुढे ट्रॅक. तर आता तब्बल एक दीड तासानंतर एक तासानंतर आम्ही वरती आलो. तुम्ही पाहू शकता पाठीमागे कर्नाळा फोर्ट तसा. आणि आता फक्त अर्धा तासाचं अंतर राहिलं आहे. तर पुढे आपण बघू की ते पायऱ्या वगैरे, एक मंदिर आहे देवीचं, ते पण पाहायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपण पुढे जाऊन बघू.
का करताय? कधी तू हात पण नाही जोडला.
तर मंडळी आता मी फायनली कर्नाई माताच्या मंदिराजवळ पोचलो आहे. इथून आपण तुम्ही पाहू शकता वरती एक तासाचं अंतर आहे कर्नाई माताच्या मंदिराकडून. इथून स्टेप्स चालू होतील, पायऱ्या चालू होतील, लोखंडी पायऱ्या. अशा प्रकारे इथून कर्नाई माताच्या मंदिराकडून आपण वरती जाऊ त्या रस्त्याने. तर अशा प्रकारे आम्ही महादरवाजाकडे आलो आहे. त्याला महादरवाजा असं पण म्हटलं जातं. इथून आपल्याला एंट्री भेटते. इथून आपण एंट्री करून किल्ल्याच्या वरती मूळ बेसवरती जातो. चला त्या त्यानंतर आपण एंट्री करू.
कर्नाळा दरवाजा दुसऱ्या दरवाजाला आलो आहे. तिथून तुम्हाला पाहू शकता की कर्नाळा दरवाजाच्या वरती दोन चित्र बनवलेले आहे शिवा शिवकालीन, तुम्ही पाहू शकता. म्हणजे त्या वेळची लोकांची किती चित्रकला चांगली होती आणि त्यांचा किती स्वभाव ते एक्सप्रेस. त्याच्या वरती आलो आहे तर तुम्ही इकडे पाहू शकता की केवढी मोठी टाकी आहे जी महाराजांनी बांधली आहे लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी. त्या काळी पिण्याचं पाणी पावसात साठवलं जायचं. अशा प्रकारे आमचा ट्रेक झालेला आहे. जाता आता आम्हाला खूप प्रकारचे पक्षी पण भेटले. तुम्ही आवर्जून भेट देऊ शकता पक्षी फोटोग्राफर असाल तर, वाईल्ड फोटोग्राफर. चांगल्या वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, नंतर प्राणी पण आहेत, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे भेट देऊ शकता. अशा तर धन्यवाद. जर जर मला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
Thank you.